भावपूर्ण श्रद्धांजली. आमदार शिवाजी कर्डिले यांचे निधन. हॉस्पिटलच्या बाहेर उसळली गर्दी. नगर जिल्ह्याच्या राजकारणाला दुःखद बातमी. ज्येष्ठ भाजप नेते, माजी मंत्री आणि अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आज गुरुवारी पहाटे निधन झाले. त्यांच्या या निधनाने संपूर्ण जिल्हा शोकाकुळ झाला आहे. मागील काही दिवसापासून ते आजारी होते. पुणे येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि प्रकृती सुधारणा झाल्यानंतर ते पुन्हा जनता दरबाराच्या माध्यमातून जनसेवेमध्ये सक्रिय झाले होते. परंतु काल रात्री अचानक प्रकृती खालावल्याने त्यांना नगरमधील साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. आज पहाटे उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नगर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे आणि त्यांचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. शेकडो कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांना अश्रू अनावर झाले आहे.